आज भारतभरात निवडणूक जाहीर केलेला आहे. जळगाव जिल्ह्याचे दोन लोकसभा मतदारसंघ, जळगाव शून्य तीन महाराष्ट्र आणि रावेर शून्य चार महाराष्ट्र, या दोनों जो आपला पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीज आहे, लोकसभा कॉन्स्टिट्युएन्सी आहे, ते चौथे फेजमध्ये राहणार आहे. म्हणजे मतदारांचा दिवस तेरा मे राहणार आहे आणि मतमोजणी पूर्ण देशाबरोबर चार जूनच्या दिवशी होणार आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
रोल.
रोल.
सर, कायदा व सुव्यवस्था टिकून राहण्यासाठी या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेला काय आव्हान असणार आहे?
अ, कोणताही मिसइन्फॉर्मेशन आणि ज्या गोष्टी फॉरवर्ड करण्यामुळे, ज्या गोष्टी पोस्ट करण्यामुळे अ, कायदा सुव्यवस्था अ, परिस्थितीचा बाधा निर्माण होऊ शकतात, अशा कोणत्याही पोस्ट तुम्ही स्वतः पोस्ट करू नका आणि तुम्ही कुठे फॉरवर्ड करू नये. आमचं अ, पोलिसांतर्फे सोशल मीडिया सेल आहे, सायबर सेल आहे, त्याच्यामध्ये अ, आम्ही चोवीस तास त्याच्यावर देखरेख ठेवणार आहे. आणि आणखी आपल्या कंट्रोल रूमचा पण नंबर आहे, जर कोणी कंप्लेंट केलं त्याच्या योग्य तो त्याच्यावरती योग्य तो कायदेशीर कारवाई करण्यात येईल.